नमस्कार नमस्कार बालमित्रांनो, आपण कसे आहात आता सध्या? खुश आहात ना? पहा, व्हर्च्युअल क्लास म्हणजे पहा आपल्यापर्यंत एवढी सुंदर सेवा पहा आपल्याला मिळालेली आहे, आपल्याला दिली गेलेली आहे. आणि आता आपल्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये, माझ्या या दुसऱ्या क्लासमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. पहा विद्यार्थ्यांनो, मी आज आपला एक आर्ट इंटिग्रेटेड लर्निंग म्हणजे कलेच्या माध्यमातून शिकणे हा गणित विषयाचा तास घेणार आहे. म्हणजे पहा, गणित विषयातील संख्याज्ञान, संख्याज्ञानमधील समसंख्या आणि विषम संख्या आपल्याला आपण बघणार आहोत. मला सांगा, आता तुम्ही इयत्ता चौथीचे विद्यार्थी आहात, म्हणजे तुम्हाला या 4 अंकी संख्येपर्यंत तुमचा अभ्यास झालेला आहे. यामध्ये समसंख्या आणि विषम संख्या आज आपण बघणार आहोत. म्हणजे आता पावसाळ्याचा दिवस आहे, आहेत का नाही? ऋतू कोणता आहे बाळांनो? पावसाळा आहे की नाही? आणि सर्व विद्यार्थ्यांनी पहा उत्तर द्यायची आहेत बरं का, आणि माईक आपल्या समोर ठेवायचा आहे. सरांना विनंती आहे की विद्यार्थ्यांजवळ कृपया माईक द्यावा. यामध्ये बघा बरं, माझ्याजवळ काय आहे ही दिसतंय का? हा बोला बोला. हा काय आहे? व्हेरी गुड, ही आहे छत्री. हा, आणि छत्री आपण कधी कोणत्या ऋतूत वापरतो बरं बाळांनो? ऋतू कोणता असतो? पावसाळा. आणि आता पावसाळा ऋतूत आपण छत्री वापरतो आणि सगळ्यांनी पावसात भिजण्याची मजा घेतली आहेच ना? पहा, आणि ही एक छत्री आहे माझ्याकडे. काय आहे? एक छत्री. एक छत्री आहे म्हणजे किती अंक आलेला आहे या ठिकाणी? अंक किती आहे? व्हेरी गुड, एक अंक या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच या छत्रीला या गटात आपल्याला जेव्हा गट बनवायचे आहे त्यावेळी याला दुसरा जोडी नाही, म्हणून ही एक ही संख्या कोणती असू शकते? कोणती असू शकते? एक ही संख्या ही विषम आहे. आता आता मला हा विषम आहे. आता मी दुसरी छत्री समोर घेतलेली आहे, आहे की नाही? दिसले सर्वांना?
दिसते ना? हा, ही दुसरी छत्री मी समोर घेतलेली आहे. मग आता या दोन छत्र्या घेतल्यानंतर ज्यावेळी मी या दोन छत्र्यांचा गट बनवते, काय मी दोन छत्र्यांचा गट बनवल्यानंतर एक संख्या तयार होते. ओके, मग आता सहा, मला सांगा बरं, ही एक छत्री आणि ही किती झाली?
2 2
दोन. परंतु ह्या दोन छत्र्यांचा मिळून दोन दोनचा गट बनला ना?
2
शिल्लक राहते का? कोणती छत्री शिल्लक राहते किंवा त्याला ह्या छत्रीला दुसरी सोबत आहे ना? ही दुसरी सोबत आहे ना? आहे की नाही? म्हणजेच त्याचा काय बनलेला आहे? गट बनलेला आहे.
2
म्हणजे दोन ही संख्या समसंख्या आहे. आता बघा बाळांनो, आता ही मी तिसरी छत्री आणलेली आहे. आता सांगा बरं, आता संख्या सांगा किती झालेल्या आहेत या, सांगा. ही एक छत्री, व्हेरी गुड, तीन छत्री.
3
परंतु मी जर अशा प्रकारे जर याचा गट बनवायचा ठरवला तर बघा, हा गट बनवायचा ठरवला तर तो गट होईल का रे बाळांनो? गट होईल का?
नाही नाही.
नाही. म्हणजे किती नाही होणार, म्हणजेच काय होणार, काय शिल्लक राहणार आहे? एक संख्या म्हणजे एक छत्री शिल्लक राहणार.
1.
हो, म्हणजेच ही संख्या कोणती लक्षात घ्यायची आपण? ही संख्या आहे कोणती आहे? सम आहे की विषम आहे? सम आहे की विषम?
विषम
व्हेरी गुड, खूप सुंदर उत्तर देत आहे बाळांनो.
विषम.
हो, राईट राईट, ही विषम संख्या आहे. आता पुढचं आपण तुम्हाला चित्राच्या माध्यमातूनच एक आनंददायी उपक्रम मी हाती घेतलेला आहे. आता बघा, हे काय आहे सांगा बरं बाळांनो?
हत्ती.
हत्ती. आता किती हत्ती आहेत माझ्याकडे?
1 1
एक आहे. आता मला सांगा, आता एक हत्ती होता, किती हत्ती होते? एक हत्ती होता आणि हा हत्ती एक असल्यामुळं तो विषम आहे, याला जोडी वगैरे नाही, म्हणजे त्याला गटात संख्या बसण्यासाठी दुसरा हत्ती या ठिकाणी नाही.
1.
परंतु एक हत्ती पहा जोर जोराने हरणासारखा पळत पळत आला. बघा आता मी काय म्हणते, हत्ती जोर जोराने हरणासारखा उड्या मारीत आला, हे बरोबर आहे का रे? हत्ती हरणासारखा नाही ना?
नाही
अरे वा, व्हेरी गुड. म्हणजे हत्ती हरणासारखा उड्या मारत येत नाही, त्याचं वजन जास्त असल्यामुळे तो अगदी कमी हळूहळू चालतो आणि हळूहळू पळत असतो.
नाही.
म्हणजे हा दुसरा हत्ती या ठिकाणी आला आणि यांचा गट बनला आणि गट बनल्यानंतर एक संख्या बनली. त्या संख्येचं नाव काय आहे?
किती आहे? या संख्येचं नाव किती? किती संख्या बनलेली आहे ही? 1 आणि 2.
2 2.
2 म्हणजेच हे काय आहे? समसंख्या आहे 2. परंतु आता जर तिसरा हत्ती मी आणला, पहा आता छत्री सारखाच सांगितलेलं आहे, पहा तिसरा हत्ती आणला, हा सांगा बरं, आणि यांचा गट बनवायचा मी ठरवला तर होईल का रे? गट बनवायचा ठरवला तर होईल का?
नाही.
नाही. म्हणजे याच्यातला एक हत्ती शिल्लक राहतो, एक हत्ती शिल्लक राहतो, म्हणजेच ही काय आहे?
नाही.
विषम संख्या आहे. कोणती संख्या आहे? कोणती संख्या आहे? विषम संख्या आहे. Very good.
विषम.
आता इकडे बघा, आता मला सांगा हे काय आहे? इंग्रजी वाक्य नका बघू, फक्त हे काय बघा, इंग्रजी शब्द पाहू नका. या ठिकाणी बघा हे आकार आहे कोणत्या तरी तुमचं काहीतरी अगदी खेळाच्या आवडीचं वस्तू आहे बरं काही, सांगा का कोणती आहे वस्तू ही?
बेट.
Very good, bat.
बेट.
याला बॅट, आणि या बॅटलाच आपण चेंडूची फळी असे म्हणतो. मग आता ही एक बॅट आहे माझ्याकडे, बरोबर. आता मी दुसरी बॅट आणलेली आहे, मला सांगा बरं आता किती संख्या झाली? ही झाली
2 1
नाही, नाही, ही एक संख्या झाली, ही विषम संख्या. परंतु दुसरी बॅट मी या ठिकाणी आणलेली आहे, म्हणजे किती संख्या झाली या ठिकाणी? किती झाली?
2 2.
2. ही समसंख्या, कारण हो, कारण ती गटात बसते, या दोन्हींचा गट तयार होतो आणि गट तयार झाल्यामुळे ही विषम संख्या आहे. आता मला सांगा, मी तिसरी बॅट आणलेली आहे, सांगा आता तिसरी बॅट आणल्यानंतर यांचा गट तयार होतो का बाळांनो? आत्ताच उदाहरण दिलं तुम्हाला छत्रीचं, हत्तीचं आणि आता बॅटचं. सांगा बरं गट तयार होतो का? याचा एक गट तयार झाला, याचा होत नाही.
नाही. नाही.
म्हणजेच ही काय तीन ही संख्या काय आहे बरं? सम आहे की विषम?
विषम.
Very good. आता मी चौथी बॅट आणलेली आहे, म्हणजे आता याचा गट तयार होतो का एकदा बघा. 1, 2, 3 आणि 4, म्हणजे हा एक गट आणि हा दुसरा गट होतोय का? ही 4 ही संख्या सम आहे की विषम?
हो.
कोणती आहे, सम आहे की विषम? Very good. आता पाचवी बॅट मी या ठिकाणी आणलेली आहे. आता पाचवी बॅट म्हणल्यावर मला सांगा, आता याचे गट बनवायचे आहे, दोन दोनचे गट आपल्याला बनवायचे आहे. हा एक गट, हा दुसरा गट, आणि या ठिकाणी काहीतरी गंमत होते, म्हणजे या ठिकाणी एक बॅट उरते आहे. म्हणजे ही संख्या सांगा बरं सम आहे की विषम आहे बाळांनो? बघा सम आहे की विषम?
सम आहे की विषम? Very good. 5 ही संख्या विषम आहे. आता मला सांगा, आता मी पुढचा अजून एक बॅट ठेवलेली आहे, घेतलेली आहे. गट तयार होतात का एकदा बघा, सगळ्यांचं लक्ष या ठिकाणी हवंय बरं का. हवा एक, हा एक गट तयार होतो, हा दुसरा गट तयार होतो आणि हा तिसरा गट तयार होतो. म्हणजे ही काय आहे, 6 ही संख्या तयार होते, म्हणजे 6 ही समसंख्या आहे. आता ही पुढची बॅट ठेवत आहे, म्हणजे पहा याचा गट तयार होतो का बघा. याचा एक गट तयार होतो दोनचा, या दोनचा एक दुसरा गट तयार होतो आणि हा तिसरा गट तयार होतो, परंतु या ठिकाणी याला जोडी नाही, म्हणजे याचा गट तयार होत नाही. म्हणजे कोणती संख्या आहे ही? 1 2 3 4 5 6 आणि 7. म्हणजे ही कोणती संख्या आहे? ही सम आहे की?
विषम.
Very good. आता मी पुढची बॅट एक ठिकाणी घेणार आहे. हा सांगा आता पटकन मला सांगा बरं, गट तयार बघा.
विषम.
2 2 4 6 8, म्हणजे या ठिकाणी समसंख्या 8 ही समसंख्या आहे. आता पहा पुढची बॅट मी घेत आहे. हा करा, सांगा बरं. 2 4 6 8 आणि एक शिल्लक राहते, म्हणजे ही किती झाली? 8 आणि 1 किती? 8 आणि 1 किती? हॅलो, 8 आणि 1 किती? आवाज येतोय ना बाळांनो? 9 हो की नाही? हॅलो हॅलो, हा माईक बंद आहे का? हा बरं ठीक आहे. हा 8 आणि 1 9, म्हणजे 9 ही विषम संख्या आहे. आणि मी आता शेवटची बॅट जी ठेवत आहे ती आता 10 10 10 बॅट आहे. म्हणजे हे किती जोड्या जमलेल्या आहेत एकूण, म्हणजे किती गट तयार झालेले आहेत? 5 गट. या 10 संख्यामध्ये 5 गट तयार झालेले आहे, म्हणजे 5 10 ही संख्या काय आहे? समसंख्या आहे. आता इकडे बघा बरं बाळांनो, हे पहा, हे दिसतंय का तुम्हाला सर्वांना? हे काय आहे बरं? पहा तुमच्यासाठी एक छान छान घेऊन आलेले आहे पहा मी सगळं साहित्य, आनंददायी उपक्रम आहे पहा. आर्ट इंटिग्रेटेड लर्निंग म्हणजे कलेच्या माध्यमातून आपल्याला गणिताकडे वळायचं आहे आणि गणित हा आपला नावडीचा विषय पहा बऱ्याच मुलांचा, पण तो आवडीचा बनवायचा आहे आपल्याला. आणि बघा इकडे आता मला सांगा, मी एक फूल घेतलं आहे यातील, सांगा बरं याच्यावर संख्या किती आहे? सांगा. ही किती संख्या आहे? 1. म्हणजे तिला काय म्हणतो आपण? आंतरराष्ट्रीय संख्या, इंग्रजी संख्या आहे ही 1. कोणती आहे? 1. बरोबर आहे की नाही? मग मी आता ही आंतरराष्ट्रीय संख्याच घेत आहे की जी स्कॉलरशिप मध्ये आपण त्याचा अभ्यास करतो आहे. चौथीला पहा, आता पाचवीला तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षा द्यायची आहे. आंतरराष्ट्रीय संख्या आणि देवनागरी संख्या आपण हा अभ्यास आता बघितलेला आहे. पहा यामध्ये पहा, सांगा बरं आता किती झालेले आहेत? 1 आणि 2. किती झाले? गट बनला का रे? गट बनला की नाही 2 फुलांचा? हो की नाही? आवाज येत नाही ना? हा, माईक चालू करा ना, माईक चालू करा प्लीज. सर माईक चालू करून द्या त्यांना, विनंती आहे. हा तिसरा, हा बघा आता ही कोणती संख्या झाली? ही समसंख्या झाली 2. आता मी तिसरा फुल ठेवलेला आहे. ही किती अंक आहे? 3. किती आहे? 3. आंतरराष्ट्रीय संख्या 3. हा म्हणजे ही समसंख्या आहे की विषम संख्या आहे सांगा बरं?
विषम.
आता ही पहा, मी पुढचा अंक घेतलेला आहे बघा आता. हा सांगा, सम आहे की विषम आहे?
सम.
Very good. आता फक्त तोंडी उत्तर द्या, उभा राहिलं नाही तरी चालेल. हा बघा आता, हा सांगा आता पुढचा जो अंक आहे तो पहा कोणता आहे? 5. कोणता आहे? 5. मग तो सम आहे की विषम आहे?
5.
5. हा
विषम.
Very good. म्हणजे पहा यांचा एक गट बनला, यांचा एक गट बनला, परंतु याला शिल्लक कोणीच राहिलं नाही. म्हणजे ही 5 ही संख्या काय आहे? ती विषम संख्या आहे. आता पुढचं बघा, हा बघा बरं आता ही संख्या कोणती आहे? आंतरराष्ट्रीय लिपीत सांगा. 6. कोणती आहे? 6 आहे.
6.
म्हणजे पहा हा 6 म्हणजे यांचा गट बनला का?
6.
म्हणजे 6 ही समसंख्या आहे की विषम? सम आहे की विषम? हा एक गट बनला, हा सम.
म.
Very good. आता बघा आता हे मी 7वं फुल या ठिकाणी टाकलेलं आहे की माझ्या विद्यार्थ्यांनी, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी ते बनवलेलं आहे. म्हणजे बघा हा 7 म्हणजे समसंख्या आहे की विषम संख्या आहे 7वी? आता ही सांगा, गट तयार होतात का? याचा एक गट, याचा एक गट बनला, याचा एक गट बनला, परंतु याचा एक गट बनला आहे का?
विषम.
याला कोणी शिल्लक आहे का नाही?
नाही.
नाही. म्हणजे सम आहे की विषम आहे? सम आहे की?
विषम.
Very good. आणि आता बघा हे कोणतं, हा आता पहा ही पुढची संख्या जी आहे ती पहा, मी आता पुढची संख्या घेतलेली आहे 9.
विषम.
कोणती? आणि ही 9 संख्या सम आहे की विषम आहे?
विषम.
विषम. आणि ही 10 संख्या सम आहे की विषम आहे?
सम.
सम. Very good. म्हणजे तुम्हाला 1 ते 10 अंकामध्ये सम आणि विषम संख्या आपल्याला समजलेल्या आहेत. म्हणजे मला सांगा आता, समसंख्यामध्ये शून्य असलेल्या संख्या कोणत्या, हा जर प्रश्न विचारला, बरोबर आहे, स्कॉलरशिपला प्रश्न येत असतो पहा नेहमी, शून्य असणाऱ्या संख्या बघा आता, आणि त्या समसंख्या असतात. सांगा बरं ही संख्या कोणती आहे? ही व्हेरी गुड, 20.
20,
त्याच्यानंतर सांगा ही
10,
10, व्हेरी गुड. ही सांगा, पहा एकक स्थानी हा या ठिकाणी शून्य, हा शून्य आलेला आहे.
40,
एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्या या समसंख्या असतात. पहा आता ही संख्या सांगा
60,
60, ही संख्या सांगा ही
2,
70, आणि ही सांगा 80. त्याच्यानंतर ही
80,
90 आणि ही 100, 100 वर 2 एक, हा म्हणजे या ठिकाणी 2 शून्य आहेत, म्हणजेच या ठिकाणी शून्य असणाऱ्या या संख्या आहेत आणि या शून्य असणाऱ्या संख्या या नेहमी समसंख्या असतात.
90, 100.
आता मला सांगा सम आणि विषम म्हणजेच काय? समसंख्यामध्ये 2, 4, 6, 8, 10 या संख्या येतात, तर विषम संख्या आणि शून्य, त्याचप्रमाणे विषम संख्यामध्ये 1, 3, 5, 7, 9 या संख्या येतात. हे आपण आता या शैक्षणिक साहित्यातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी पहा मी आता प्रश्न सांगते, सांगा बरं आता हे काय, हे एक फुल आणलेलं आहे पहा येलो कलरचं तुमच्यासाठी, सांगा त्याच्याची संख्या सांगा, सांगा बाळांनो, सांगा ही संख्या किती आहे? अंकी आणि अक्षरी दोन्ही सुद्धा त्यात लिहिलेलं आहे पहा, किती आहे? बामणी शाळा सांगा. हा माईक नाहीये का? बरं ठीक आहे. ही किती आहे? 56 आहे. म्हणजे आता आपल्याला याच्या एकक स्थानचा अंक आपल्याला पाहायचा आहे. एकक स्थानी कोणती संख्या आहे या ठिकाणी? 6 आहे. म्हणजेच ही संख्या कोणती आहे? ही संख्या आहे सम. कोणती संख्या आहे? समसंख्या. आता मी पुढची संख्या तुम्हाला सांगते आहे. बघा आता ही पुढची, हा बघा आता ही पुढची संख्या आहे. आता ही मी समसंख्या सांगितली तुम्हाला आणि ही आता दुसरी घेतलेली आहे ती बघा कोणती आहे, सम आहे की विषम आहे? या ठिकाणचे एकक स्थानचा अंक लक्षात घ्यायचा आहे. संख्या भले किती मोठी असो, एकक, दशक, शतक, हजार, 10,000 काय असेल ती, परंतु हे जरी मोठी संख्या असली तरी घाबरून जायचं कारण नाही. फक्त एकक स्थानचा अंक आपण लक्षात ठेवायचा आणि सम की विषम संख्या ती आपण ओळखायची आहे. सांगा बरं आता ही संख्या सांगा, ही संख्या आहे बघा, आता कनेक्शन होत नाहीये, 55 संख्या आहे अंकी आणि अक्षरी. या ठिकाणी एकक स्थानमध्ये 5 आहे, म्हणूनच ही संख्या काय आहे? ही विषम संख्या आहे. आता याप्रमाणे हा आले, हा या ही संख्या सांगा बरं किती आहे?
विषम. 53.
53. आणि 53 मध्ये मग ही संख्या सम आहे की विषम आहे?
विषम.
Very good. म्हणजे एकक स्थानी कोणता अंक आलेला आहे या ठिकाणी?
3.
Very good. 3 हा अंक काय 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 आहे? विषम. सम आहे की विषम आहे?
विषम.
Very good, very good.
विषम.
पहा पुढचं बघा, मला सांगा आता पुढचा अंक, पुढचा अंक हा 58.
58.
Very good. आणि हा मला सांगा सम आहे का विषम आहे 58 ही संख्या?
सम.
Very good. म्हणजे अशा प्रकारे आज आपण समसंख्या आणि विषम संख्या या शैक्षणिक साहित्यातून शिकलेलो आहे. आणि बाळांनो तुम्ही पण खूप सुंदर उत्तरं दिली बरं का, तुमच्या सरांनी खूप खूप छान तुमचा सराव घेतलेला आहे. आणि आपण आता व्हाईट बोर्डकडे जाणार आहोत. या ठिकाणी पहा, आता मी या ठिकाणी फुलं दाखवलेली आहेत आणि माझ्या या विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे, आपल्यासाठी आणलेली आहे. या ठिकाणी अर्पिता माझी एक विद्यार्थिनी आहे आणि अर्पिताने 2 फुलं बनवलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी नंतर भूमीनी 5 फुलं बनवलेली आहेत, श्रीमयीनं 4 फुलं बनवलेली आहे आणि उपासनाने किती फुलं बनवलेली आहेत? 4, 5, 6 आणि 7 फुलं बनवलेली आहेत. यामध्ये पहा यांचा एक गट तयार होतो, होतो की नाही? म्हणजे ही काय आहे? 2 ही काय आहे? समसंख्या आहे. आता या ठिकाणी यांचा एक गट तयार झाला भूमीचा, त्याच्यानंतर इकडे एक गट तयार झाला, परंतु या ठिकाणी गट तयार झाला नाही, म्हणजे एक फूल शिल्लक राहिलं, म्हणजेच या ठिकाणी 5 ही संख्या आहे, म्हणजेच ही विषम संख्या आहे. आता श्रीमयीने बनवलेले फुलं एकूण 4 आहेत, म्हणजे या 4 फुलांचे पहा 2 2 चे गट बनवले असता याचे 2 बनले आहेत आणि या 2 फुलांचा एक गट बनलेला आहे, म्हणजे याचे 2 गट या ठिकाणी झालेले आहेत, म्हणजे 4 ही संख्या सम आहे. आणि या ठिकाणी उपासनाने बनवलेले फुलं आहेत, याचा एक गट तयार झाला, या दुसऱ्या याचा एक गट तयार झाला आणि तिसऱ्या याचा एक गट तयार झाला, परंतु ह्या शेवटचा जो अंक आहे की जो 7 आहे त्याला या ठिकाणी जे 7वा अंक आहे तो 7व्या अंकाला शिल्लक गटासाठी एकही फूल शिल्लक राहिलं नाही, म्हणजे या ठिकाणी 7 ही संख्या काय आहे?
विषम संख्या आहे. 7 ही संख्या कोणती आहे? विषम संख्या आहे. म्हणजेच काय लक्षात ठेवायचं, फुलं उरलेली आणि फुलं न उरलेल्या संख्या कोणत्या, असा जर प्रश्न विचारला तर बाळांनो पहा, 2 ही काय आहे? समसंख्या, ही विषम संख्या, ही समसंख्या आणि ही विषम संख्या. म्हणजेच काय थोडक्यात, थोडक्यात म्हणजेच काय बघा इकडं, का ज्या संख्येला 2 भागले असता बाकी 0 उरते त्या संख्या समसंख्या असतात, आणि ज्या संख्येला 2 भागल्यानंतर बाकी 1 उरते ती संख्या असते विषम संख्या. म्हणजेच अशा प्रकारे या फुलामार्फत आपण समविषम संख्या बघितलेल्या आहेत. चला तर आपण आता PPT कडे जाणार आहोत. या ठिकाणी समसंख्या पहा, 2, 4, 6, 8, 12, 14, 16, 18, 20 आणि या पुढच्या संख्या या समसंख्या असतात. म्हणजे 2, 0, 2, 4, 6, 8 या संख्या एकक स्थानी संख्या असतात, त्या संख्यांना आपण समसंख्या असे म्हणतो. त्यानंतर समसंख्येच्या एकक स्थानचे अंक आता नेहमी लक्षात ठेवायचे मुलांनो. बघा आता या ठिकाणी समसंख्येच्या एकक स्थानी कोणते अंक येतात? पहिला अंक असतो 2. पहा 2, नंतर पहा ही संख्या आहे आणि संख्येचा एकक स्थानचा मी हायलाइट केलेला आहे, एकक स्थानचा अंक बघा 24, यामध्ये 4 हा एकक स्थानी आलेला आहे. हा बघा आता यानंतर 3 अंकी संख्या येते 526, म्हणजे या ठिकाणी एकक स्थानचा संख्या आलेली आहे 6. त्यानंतर पुढची आलेली आहे 7948, म्हणजे एकक स्थानचा अंक बघा 8, म्हणजे या समसंख्यांच्या एकक स्थानी आलेल्या संख्या आहेत. यानंतर 3670. बघा आता विषम संख्या आपण बघणार आहोत. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही अंक असेल, तसेच ज्या संख्यांना 2 न भागल्यावर बाकी 1 उरते त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. मग बघा आता विषम संख्या कोणत्या? 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17 आणि 19 या विषम संख्या आणि यापुढील संख्या विषम संख्या आहेत. यानंतर विषम संख्येच्या एकक स्थानचे अंक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहा 1, 3, 5, 7, 9 अशा प्रकारे विषम संख्या आपल्याला ओळखता येतील.
बघा, विषम संख्या ओळखायच्या आता 3, 65, 807, 5409 या विषम संख्या आहेत. अशा प्रकारे 1 ते 100 मध्ये एकूण किती, 1 ते 100 मध्ये समसंख्या आणि विषम संख्या आपण बघितलेल्या आहेत. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण संख्याज्ञानमधील समसंख्या आणि विषम संख्या या संख्यांची ओळख आपण बघितलेली आहे. मुलांनो, समजले नाही समसंख्या आणि विषम संख्या? सर्वजणांनी मला सांगा बरं आपल्या खुणांनी. हा बघा, आणि अशा संख्या बनवायच्या आहे आपल्याला, हजारापर्यंत संख्या बनवायच्या आणि आपल्या शिक्षकांना तो स्वाध्याय दाखवा. धन्यवाद.